नमस्कार, आज आपण हळदी कुंकू व बोरनान का करावे, कसे करावे, त्यामागील शास्त्रीय कारण काय हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू केले जाते, तिळगुळ दिले जातात, त्याचप्रमाणे बोरनानही केले जाते. हे का करावे? ज्याप्रमाणे नवविवाहित स्त्रियांसाठी मकर संक्रांत महत्त्वाची असते, तेवढीच नवीन बाळांसाठीही खास मानली जाते. शिशुसंस्कार म्हणून बोरनान घातलं जातं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठीही बोरनान घालणं ही एक पारंपरिक पद्धत आहे. परंतु पारंपरिक पद्धतीशिवाय यामागे एक शास्त्रीय कारणसुद्धा आहे. कारण या काळामध्ये वातावरणात बदल होत असतात, थंडी असते, मकर संक्रांतीनंतर उन्हाळा सुरू होणार असतो आणि त्यामुळे हा ऋतू बदलत असतो आणि लहान मुलांना त्या ऋतूची कोणतीही बाधा होऊ नये, त्यांची तब्येत सुदृढ राहावी म्हणून हे बोरनान घातलं जातं. बोरनानासाठी ऊसाची तुकडे, बोरे, ज्वारीचा हुरडा, वालाच्या शेंगा, शेतामध्ये जेवढे घटक असतील तेवढे घटक आपल्याला या बोरनानासाठी वापरायचे आहेत. आणि आता चॉकलेट्स, बिस्किटं वगैरे वेगवेगळे घटकही वापरले जाते, मुरमुरे, हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचे आहे. बोरनान हे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. बोरनान करताना लहान मुले व नातेवाईकांना बोलवावे. बोरनानासाठी जे साहित्य वापरले आहे ते मुले वेचून खातात, त्यामुळे त्यांचे आरोग्य सुदृढ राहते, म्हणून मुलांना बोलवावे. बोरनान करताना शक्यतो मुलांना किंवा मुलींना काळ्या रंगाचे कपडे घालावे, परंतु यावर्षी मकर संक्रांती काळ्या रंगावर आल्या असल्यामुळे आपण ते कपडे वापरलेले नाही. मकर संक्रांत हा सण आपण तिळगुळ देऊन पतंग उडवून साजरा करतो, तसेच सुगडे पूजनही आपण करतो, हळदी कुंकू करतो, बोरनान करतो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत स्त्रियांचा हा कार्यक्रम जवळजवळ एक महिनाभर चाललेला असतो आणि त्या दिवसामध्ये स्त्रिया भरपूर एन्जॉय करतात. आता आपण वरूचे बोरनान करतोय. बोरनानासाठी आपण येथे काही सुवासिनींना बोलवलेले आहे. बोरनान करताना मुलांना पाटावरती बसून त्यांना नवीन वस्त्र घालून त्यांचे पंचआरतीने औक्षण आपल्याला करून घ्यायचे आहे. लहान मुले जेवढे आपल्या स्वतःच्या बड्डेची वाट पाहत असतात, तसेच या बोरनानातही तेवढाच एन्जॉय करत असतात. बोरनानासाठी जेवढे साहित्य आपण वापरलेले आहे तेवढे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. ग्लास किंवा वाटीच्या साहाय्याने बाळाच्या डोक्यावर या पद्धतीने ओतायचे आहे. 5 सुवासिनींनी कमीत कमी हे सर्व साहित्य डोक्यावरती ओतले की म्हणजेच त्याचे बोरनान म्हणतात. हे पहा, मुलंही त्यातील जे सर्व घटक आहे ते वेचून खातात, एक त्यांना मजा वाटते, मस्त एन्जॉय त्यांचा चाललेला आहे. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. सर्व स्त्रियांना घरी बोलवले जाते. सर्व स्त्रिया याच काळामध्ये एकत्र येतात आणि गप्पा गोष्टी त्यांच्या रंगलेल्या असतात, मस्त छान एन्जॉय करत असतात. मकर संक्रांत हा सण सर्वांसाठीच फार महत्त्वाचा असतो.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणून आपण हा सण साजरा करतो. अशा पद्धतीने लहान मुलांचे बोरनान करणे हा एक सोहळाच असतो, म्हणून घरगुती पद्धतीने बोरनान केले जाते. अशा प्रकारे बोरनान व हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी साध्या सोप्या पद्धतीने केला आहे.